ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री शंकर सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सदाशिवनगर तालुका माळशिरस येथील श्री शंकर सहकारी साखर कारखान्याची अठ्ठावन्नवी अधिमंडळाची दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी काकासाहेब व आक्कासाहेब आणि पप्पासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार तथा श्री शंकर सहकारी कारखान्याचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, माळशिरस विधानसभेचे आमदार उत्तमराव जानकर, जीप माजी उपाध्यक्ष बाबाराजे देशमुख, शिवामृत दूध व्हा चेअरमन दत्तात्रय भिलारे भाऊ, महर्षी कारखान्याचे व्हा चेअरमन शंकरराव माने देशमुख, माजी व्हा चेअरमन प्रकाश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन नितीन राजे निंबाळकर, सहकार महर्षीचे संचालक जयदीप एकतपुरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, विश्वतेजसिंह मोहिते पाटील, जीप सदस्य राहुल बापू वाघमोडे, अरुण तोडकर, पंचा सदस्य मानसिंग मोहिते, माजी उपनगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, माजी उपसभापती प्रतापराव पाटील, माजी जीप सदस्य बबन गायकवाड, लक्ष्मण पवार, माजी पंचायत समिती सदस्य ओंकार माने देशमुख, माजी उपसभापती कुचेकर आबा, माजी जीप सदस्य मधुकर पाटील, हनुमंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी चेअरमन रणजितदादांनी बोलताना सांगितले की आपल्या कारखान्याची निव्वळ एफ आर पी रक्कम दोन हजार चारशे ब्याळीस रुपये प्रति टन असतानाही सभासद ऊस उत्पादकांना जास्तीत दर देण्याच्या हेतूने एफ आर पीपेक्षा रक्कम रुपये चारशे अठ्ठावन्न प्रतिटन एवढा जास्त दर दिला असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्यास गाळापस देऊन सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच दोनशे पंच्याहत्तर या जातीपेक्षा आठ हजार सहाशे दोन या जातीच्या ऊसाचे लागवड करण्यास सभासद ऊस उत्पादकांनी प्राधान्य देणे गरजेचे असून ऊसाचा उतारा वाढल्यास त्याचा प्रत्यक्ष फायदा सभासद ऊस उत्पादकांना होणार असल्याचे चेअरमन आमदार रणजितदादांनी सांगितले. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची गरज व त्याचे महत्त्व त्यांनी उपस्थितांना पटवून सांगितले.
उजनी धरणाचे पाणी हे पाणी वापर संस्था स्थापन करून आरक्षित करणे व सदर पाण्यावर हक्क प्रस्थापित करणे गरजेचे असल्याचे चेअरमन साहेबांनी सांगितले. सभेतील सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. तसेच यावेळी कारखान्याचे व्हा चेअरमन मिलिंद कुलकर्णी यांनी सभेचे प्रास्ताविक केले, तर सभेचे अहवाल व विषय वाचन कार्यकारी संचालक श्री स्वरूप देशमुख यांनी केले व आभार संचालक शिवाजी गोरे यांनी मानले.